भारताच्या लोकशाहीवर मोठा आघात करणारा डिजिटल वैयक्तिक डेटा संरक्षण कायदा दोन हजार तेवीस आता अधिक चर्चेत आला आहे. सरकार आणि धनदांडग्यांचे घोटाळे बाहेर काढणाऱ्या पत्रकारांना या कायद्याचा मोठा फटका बसणार आहे. आर टी I मार्फत माहिती मिळवण्याचा प्रयत्न केला, माहितीच नाकारली जाणार. हा लोकशाही संपवण्याचा कट आहे का? सत्य सांगणं आता गुन्हा ठरणार का? हा कायदा केवळ सामान्य नागरिकांच्या गोपनीयतेसाठी नसून भ्रष्ट नेते आणि उद्योगपतींच्या सुरक्षिततेसाठी आणला गेला आहे, असा आरोप तज्ज्ञ करत आहेत. यापुढे कोणीही सरकारी मंत्र्यांच्या मालमत्तेविषयी चौकशी करू शकत नाही. बँक घोटाळ्यांची माहिती लोकांसमोर आणली तर थेट गुन्हा दाखल होईल. सरकारच्या भ्रष्टाचाराच्या फायली वैयक्तिक माहिती म्हणून गुप्त ठेवल्या जातील. एका वरिष्ठ पत्रकाराने संताप व्यक्त करत म्हटलं, हा कायदा म्हणजे लोकशाहीवर गदा आणण्याचा प्रयत्न आहे. जर नागरिकांनी याला विरोध केला नाही तर उद्या संपूर्ण सत्य दडपलं जाईल. मोठ्या उद्योगपतींसाठी संरक्षण, सत्य सांगणाऱ्यांसाठी तुरुंग. हा कायदा खरंच लोकशाही वाचवण्यासाठी आहे का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. जर कुठल्या पत्रकाराने किंवा न्यूज चॅनेलने याविषयी रिपोर्ट केला तर त्यांना आर्थिकदृष्ट्या संपवलं जाईल. दोनशे पन्नास कोटींचा दंड म्हणजे स्वातंत्र्य पत्रकारितेचा मृत्यू आहे. एका आर टी I कार्यकर्त्याने थेट सवाल केला, हा कायदा म्हणजे सत्य सांगणाऱ्यांना संपवण्याचा कट आहे. उद्या जर नागरिकांनी याचा विरोध केला नाही तर लोकशाही संपेल.